ओ, मी कामावर जाऊन येते. ते स्वयंपाक करून ठेवलेला आहे, जेवण करून घ्या.
कधी येशील तू?
मी येते ना आज संध्याकाळी. त्याच्यामुळे तर आता आज जेवण करून घेतलं, लेट बी झालंय. तुम्ही जेवण करून घ्या आणि थोडंसं घराकडे लक्ष ठेवा. मी आले जाऊन संध्याकाळी.
पण तू दुपारी नाही येणार रे?
आता दुपारी कशाला, आताच दुपार होऊन गेली. आज मला उशीर होऊन गेला ना.
दुपारी म्हणजे असं 2-3 वाजता?
नाही नाही, मी आज संध्याकाळीच येईन.
म्हणजे पक्का आहे ना तुझं संध्याकाळी येशील?
हा, संध्याकाळीच येईल मी.
आधी मध्ये येऊ नको.
का बरं?
म्हणजे मला आहे ना, मी जर समजा बाहेर गेलो समजा.
हा, बाहेर गेलं तर मग दोन चावी आहे ना, एक चावी तुमच्याकडे, एक चावी माझ्याकडे. येणार तर नाही, पण एक चावी मी सोबत ठेवते. तुम्हाला जायचं तर जा, कुठं जायचं तर.
पण तरी मला.
तुम्हाला कुठं जायचंय ना, तुम्ही जेवण बिवण करून घ्या, ते आवरून ठेवा आणि मी एक चावी घेऊन जाते.
हा.
मी संध्याकाळी येईल, मी दुपारी नाही येणार.
पक्का आहे ना एकदम?
हा.
कारण कसं, समजा दुपारी मित्र वगैरे आला.
हा. हो, मग मी फोन करेल तसं.
हा, येताना फोन कर.
हा, मी फोन करेल ना.
हा.
मग तुम्हाला माहिती नाही, मी येताना पहिले फोन करते.
हा.
मग.
पण आज विसरू नको.
आज का बरं, असं काय आहे का स्पेशल?
नाही नाही, स्पेशल काही नाही, पण मग काय होईल?
मग? हा. हा, कोणी मित्र येणार आहेत का?
हा, मित्र येणार आहे.
हा, बरं, मित्रच येणार आहेत ना?
हो हो.
हा, बरं चालेल, मी येते. पहिले जेवण करून घ्या.
म्हणजे कसं, तू येताना फोन केला ना, तर मित्राला मी काढून देईल, मग तू ये.
हा. बरं बरं, चालेल.
बरोबर आहे का?
हा.
मित्र माझे चांगले नाही ना.
हा, मग कशाला घरी बोलवायचे मी म्हणते. मित्रांना भेटायचं तर बाहेरच जा ना तुम्ही.
नाही, आज घरीच भेटतो मी.
हा.
घरीच काम आहे आम्हाला.
घरी पण मग काही पार्टी बिर्टी करू नका.
नाही नाही, पार्टी
हा, मी एक तर तिकडनं दमून थकून येईल आणि परत ते आवरत बसायला लागेल मला.
नाही नाही, ते आमचं थोडंसं आहे ना, जमिनीचं बोलणं चालू आहे.
हा. हा, बरं चालेल.
हा.
येऊ मग मी?
मग फोन करा.
हा हा, मी करते फोन. ये.
हा, असं डायरेक्ट येऊ नको.
हा ना, मी सांगितलं ना तुम्हाला, तेवढं पण नाही कळत का?
हा, आणि वाट एक चावी आहे का सोबत?
आहे माझ्याकडे. जाऊ का मी आता?
बरं, चालते.
हा.
दार लावून घ्या.
हा.
हेलो सकीना, किधर है? <laughs> हाँ, आज है क्या टाइम? हाँ, घर पे मैं. हाँ, नहीं नहीं, बाहर नहीं, इज्जत वाला आदमी है मैं, बाहर नहीं आ सकता, इधर ही घर पे ही आ जाओ ना. हाँ, मुंह ढक के आओ. हाँ हाँ, म्हणजे तोंडाला रुमाल लावून ये बस, रुमाल बांध के आओ ऐसा. हाँ, किसी को दिखाई नहीं देना चाहिए ना चेहरा. चेहरा सिर्फ मैं देखूंगा आज. हाँ, <laughs> आ जाओ फिर. हाँ, अरे पैसा दूंगा ना, ऐसा फोकट में क्या, मैं फोकट वाला दिखता क्या? हाँ, आओ आओ. हाँ.
चला बा, लय दिवसापासून ना सकीना डोक्यात होती, आज आहे ना काम फत्ते करतोच. अरे यार, ये बहुत टाइम लगा रे. क्या?
है क्या कोई?
हाँ.
आओ क्या?
हाँ, मैडम, आओ आओ. दरवाजा लगा दो, दरवाजा लगा दो.
अरे वाह, दरवाजा तो मेरे लिए खुला ही छोड़ा था.
<laughs>
हाँ? और कैसे चल रहा है?
हाँ, एकदम मजे में.
बहुत मजे में है.
हाँ.
बहुत बहुत खुश नजर आ रहे हो.
अरे, उस दिन आपका नंबर लिया था तो बहुत सोच रहा था कब मिलूँ आपको, कब मिलूँ.
अच्छा.
तो आज मैं बीबी को बोला, कब आने वाली घर पे? वो बोली, मैं शाम को आने वाली हूँ.
अच्छा.
तो उसको है ना चार बार पूछा मैं, सच में शाम में आएगी ना?
अच्छा. हाँ.
मतलब अपने को डिस्टर्ब नहीं होगा ना?
डिस्टर्ब नहीं होगा.
दोपहर में.
हाँ, बराबर बराबर.
अभी 4 घंटे अपने पास है.
तो तुम्हारी बीवी काम पे जाती है और तुम घर पे ही रहते?
उसके पैसे पे मजा करता ना मैं.
अच्छा, ऐसा है क्या?
<laughs> वो काम बहुत काम करती हो.
हाँ.
हाँ, और उसके पैसों पे मैं खाता और मजे भी मारता.
अच्छा, ऐसा है. मजे भी मारता है.
<laughs>
हाँ? चलो, अच्छी बात है भाई.
हाँ, उसको पता नहीं चलने देता मैं.
नहीं ना.
हाँ,
अच्छा, अभी तो कभी आएगी वो?
अब वो शाम में बोली ना.
शाम में बोली है?
हाँ, 4 घंटे ना अपने पास.
और कहीं अचानक से आ गई तो?
अचानक नहीं आ सकती हो.
नहीं आ सकती?
आएगी भी ना, वो बोली मैं फोन करूंगी.
अच्छा, वो फोन करके आएगी.
मैं वो फोन करेगी ना वो.
हाँ.
मैं उसको बोला फोन करके आने का.
इतना कॉन्फिडेंस है आपको?
फिर मैंने वैसा बोला है उसको.
अच्छा.
मैं बोला, मेरा दोस्त आने वाला है, मेरा उसके साथ काम है.
अच्छा, तो अभी आएगी नहीं वो?
<laughs> आएगी नहीं, मैं जो बोला ना वही वो करती.
अच्छा.
दूसरा कुछ करती नहीं.
नहीं, सिर्फ कमाती वो है.
कमाती और मेरे को खिलाती.
अच्छा.
देखो ना मैं कैसा हो गया.
फिर वो दिखने भी पता चल रहा है.
ये नए नए ड्रेस वही लाती है.
वो लाती है.
<laughs>
कितना प्यार करती है फिर वो आपसे?
प्यार है उसका. वो सच है.
हाँ ना.
हाँ, जान दो, अभी बहुत टाइम हो रहा.
फिर हाँ.
तो अपन जल्दी निपटा लेते.
अभी ऐसा करते हैं क्या?
हाँ, तो वो निकाल लो स्कार्फ.
हाँ, वो आनी नहीं चाहिए ना.
हाँ. अरे बाप रे, तू?
मग हे धंदे चालता तुमच्या घरी?
हा.
हं?
बापरे.
हे धंदे चालता? काय म्हणता मला? सकीना कुठून आली ही सकीना?
ब, ब,
हं? बोलती बंद झाली का?
अरे
बोलती बंद झाली?
तू कस काय आली पण मग?
हा, कस काय आली? तुम्ही जेव्हा चार चार वेळेस मला विचारलं ना, तू खरंच दुपारी येणार आहे का, खरंच दुपारी येणार आहे का, माझ्या तेव्हाच डोक्यात टूप पेटली का कधीच असं विचारत नाही हा माणूस आज कस काय विचारू राहिलाय मला.
अरे बाप रे.
हं? मी कमवायचं बैलासारखं राब राब राबते आणि तुम्ही इथं घरात मजा मारता आणि वरून अशा बाया बोलून आणि तुम्ही माझंच नाव हे करता. हा, वरून म्हणता मी मजा मारतो. तुम्हाला पाठवू का बाहेर कमवायला? आहे का दमडीची तरी अक्कल आहे का तुम्हाला? एवढं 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 तेवढं जाता आणि 400-500 रुपये कमवून आणता, त्याच्यात घर चालतं का? हं?
आणि वरून म्हणता मी मी असं करतो, मी तसं करतो आणि माझ्या शब्दाच्या पुढं जात नाही. म्हणजे तुमचे हे चाळे चालता का असे? तुम्हाला काय वाटलं, तुमची सखी ना आली? अहो, मला ही टीप आधीच मिळालेली होती म्हणून मी तुमच्या पाऱ्यावर होते.
बापरे.
हा, तुम्हाला काय वाटलं मी कामाला चालली आणि एवढं दुपारची मी कुठं कामाला जाणार आहे? मी ड्युटीला गेले तर सकाळीच जाते. पण मला बघायचं होतं आज नेमका हा माणूस करतो काय घरी.
सॉरी, चूक झाली.
काय चूक झाली?
हम्म. असं असं करायला नको होतं.
काय असं काय? असं करायला नको म्हणजे काय? मी जर एवढं जीव लावते तुम्हाला, मग तुम्ही माझी गद्दारी काय केली अशी? तुम्हाला पटतं का हे?
नाही.
हा, मग मी एवढं कष्ट करते, एवढं राब राब राबते, मग तुमचं काम नाही का मला? मी तुम्हाला सपोर्ट करायचं, तुमच्या खांद्याला खांद्या लावून चालते, तुम्हाला सपोर्ट करायते. हा का तर तुम्ही आपला बरोबरीचा खर्च राहावं म्हणून, हा बरोबरीची बचत व्हावं म्हणून, आणि तुम्ही असे उद्योग करता आणि खोटे किती बोलता. अजून मित्र येणार आहेत म्हणे माझे, हे असे मित्र येणार आहेत तुमचे? आता मी जर आवाज चढवला तर चार लोकांना ऐकायला नाही जाणार.
हा.
चार लोक काय म्हणतील, म्हणजे एवढं सुशिक्षित घराणं आहे यांचं आणि यांच्या घरामध्ये वाद आणि तंटा चालू असतो. नाव तुमचंही खराब होईल, नाव माझंही खराब होईल. मग तुम्ही काय याचा फायदा घेणार आता? काय म्हणते मी?
अहो, नाही, चूकच झाली माझी. आता याच्या पुढे नाही होणार.
ते कोण आहे काय ते लगेच नम्र बिम्र लगेच डिलीट मारायचे ते.
हो, नंबर मारतो ना.
मी तेच म्हणते, हा माणूस बाहेर जात नाही कुठं, तर मग ह्यांच्या ओळखी कशा काय अशा झालेले? पण मला एकाने बरोबर टीप दिली होती. हा, याच्या पुढे अशी चूक नाही झाली पाहिजे, नाही तर आहे ना सरळ घराच्या बाहेर.
हो.
का आत्ता काढू घराच्या बाहेर?
नाही नाही, सॉरी, आता नाही नाही.
हा, कारण ही लई मोठी गोष्ट आहे, ही साधी सुधी गोष्ट नाहीये, माफ करण्यासारखी तर अजिबात नाहीये.
बरोबर.
पण एवढं आहे का आता माझ्या नजरेतनं उतरून गेले तुम्ही, माझ्या नजरेत राहिलेच नाही आता.
बरोबर.
एकदम उतरले म्हणजे एकदम उतरले. जे प्रेम होतं ना ते प्रेमच संपलं असं समजा. माझ्या जीवावर खात होते, सगळं करत होते, पण मी कधी बोलून नाही दाखवलं असं. का तर माझा नवरा आहे, मी काही ते कमवता म्हणून मी कमवल्याने काही फरक नाही पडत, म्हणून मी सपोर्ट करत होते तुम्हाला. पण तुम्ही तर सगळं उलटच करू राहिले. मी हे गोष्टी करायला पाहिजे बाहेर, तर तुम्ही करू राहिले घरात आणून. हा, तुम्ही मला देत नाही तर मी अशा गोष्टी करायला पाहिजे होत्या. मी हे कष्ट का करत बसते? माझं नाव चांगलं निघावं, तुमचं नाव चांगलं निघावं म्हणून मी कष्ट करते. मला असे उद्योग करता येत नाही, मला बाहेर माणसं भेटत नाही का?
बरं.
मग मग तुम्ही असं का वागले?
सॉरी.
सॉरी काय सॉरी? आता तर अजिबात घराच्या बाहेर कुठंच जायचं नाही. मग जे काही काम असेल ना ते घरी बसून करा.
चालेल.
काय चालेल? जा आता, वा उठा.
चा तुला चहा करतो.
खाल्ला का नाही? चहा नका करून, काहीच नका. तुम्ही खाल्ला का?
हा, जेवण झालं.
जेवण झालं ना? काहीतरी दुसरं काम करत बसायचं. हा, कामावर लक्ष द्यायचं. एक काम करा, उद्यापासून आहे ना, उद्या नाही आत्तापासून ते एका ठिकाणी सांगितलेले आहे, तिथं जाऊन आणि विचारून या, नाही तर तिथं लागून जा कामाला.
बरं, चालतंय.
हा, ये एक दिवस आहे, एक दिवस नाही, एक दिवस आहे वरून म्हणता माझं हेच नाही झालं आणि तेच नाही झालं. जिथं सांगते तिथं अटकून जा, म्हणजे तुम्ही तिथं दिवसभर अटकलेले राहाल.
चालतंय.
चला उठा.
तुला चहा करतो.
काय नका करू, चला.